नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये किंवा लग्न समारंभामध्ये स्टार्टर म्हणून जो हरा भरा कबाब असतो तो कसा करायचा ते बघणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतो हा आणि अतिशय कुरकुरीत असा हा असतो. आपण सॉससोबत किंवा ग्रीन चटणीसोबत खाऊ शकतो. खायला खूप टेस्टी असतो. कसा करायचा ते बघूयात. इथे मी पाव किलो पालक घेतले आहे आणि पाव किलो मटर घेतलेले आहे. सध्या मार्केटला ग्रीन हिरव्या भाज्या आणि मटर खूप जास्त प्रमाणात आलेले आहे आणि स्वस्तसुद्धा आहेत. तर इथे आपण पाणी बॉईल करून घेतलेलं आहे. यात आपल्याला हिरवी पालक आणि मटर घालून घ्यायचे आहेत. पालक पहिले मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मटर पण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर हे आपल्याला गरम उकळत्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि यासोबतच आपल्याला 1 चमचा साखर घालायची आहे आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. तर हे आपण याचा रंग बदलू नये म्हणून इथे घालतो आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण झाकून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. पालक आणि मटर हे थंड असल्यामुळे आपलं गरम पाण्याचं टेम्परेचर कमी झालं, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर हे आता छान उकळलेलं आहे, हे आपण काढून घेऊया. तर हे आपल्याला थंड पाण्यामध्ये काढायचं आहे. तर एका बाउलमध्ये फ्रीजचं किंवा माठातलं पाणी घेतलेलं आहे, थंड घेऊन घ्यायचं आणि त्यात हे मटर आणि पालक घालून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता रंग जसा होता तसाच कायम आहे. इथे मी फ्रीजचं पाणी यूज केलेलं आहे. तर हे 2 मिनटासाठी राहू दिलेलं आणि आता हे एका झाऱ्यावर काढून घेतलेलं आहे आपण. यातलं पाणी पूर्ण दाबून आपल्याला काढून घ्यायचं आहे. जेवढं पाणी निघेल तेवढं पाणी काढून घ्यायचं यातलं, याप्रमाणे. आणि हे आता आपल्याला मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचं आहे. तर यातलं पाणी मी जेवढं निघालं तेवढं काढून घेतलं आणि हे पूर्ण मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचं आहे आपल्याला. याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे आता. तर यासोबतच आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तर इथे 3 मिरच्या मोठ्या घातलेल्या आहे मी, मोठ्या 3 मिरच्या आहेत या हिरव्या. 2 अद्रकचे छोटे तुकडे, 6 ते 7 लसूण पाकळ्या घातल्या आहे आणि पाणी न घालता याचं आपल्याला छान बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा छान अशी बारीक पेस्ट झालेली आहे. याप्रमाणेच आपल्याला पाहिजे आहे. पोहे घेतलेले आहे, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे, कांदा पोहे आपण जे करतो ते. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला 1 ते 2 वेळा पाणी घालून आणि असेच बाजूला राहू द्यायचे थोडा वेळ.
थोडा वेळ आपण हे बाजूलाच ठेवणार आहोत. पॅन गरम करायला ठेवला आहे. यात 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की पाव चमचा जिरं घालून घ्यायचं. 2 मिरच्या बारीक चिरलेल्या घातलेल्या आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. तर हे सगळं आपण परतवून घेतलेलं आहे आणि यात पालक आणि मटरची पेस्ट घालून घेतलेली आहे. तर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे यात आणि यातलं जास्तीत जास्त मॉइश्चर ॲब्झॉर्ब होईल अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी ही भाजून झाली आहे बघा. जास्तीत जास्त यातलं पाणी निघून गेलेलं आहे. आणि हे आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचं, थंड होऊ द्यायचं थोडंसं. थंड झालं की हे आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये किंवा मोठ्या थाळीमध्ये काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि इथे बघा 2 बटाटे घेतलेले आहे, बॉईल केलेले आहे आणि त्याचं साल काढून घेतलेलं आहे. तर हे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. किसणीवर, जाड किसणीवर मी हे किसून घेतलेले आहे याप्रमाणे. तर इथे आपण 1.5 बटाटा किसून घेतला आहे फक्त. दोन्ही मोठे बटाटे असल्यामुळे 1.5 बटाटा मी किसून घेतला आहे. याचं छान असा मॅश करून घेतलेलं आणि हे आपल्याला या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. जेवढी आपली ही पेस्ट होती पालक आणि मटरची तेवढाच आपण बटाटा किसलेला आहे आणि हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर यात आता आपल्याला अजून काही वस्तू घालायच्या आहेत, काय काय ते बघून घेऊया. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, 1 चमचा मीठ घातलेलं आहे, पाव चमचा काळं मीठ घातलेलं, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा आमचूर पावडर घातलेला आहे, 2 ते 3 चमचे आपल्याला ब्रेड क्रम्ब घालून घ्यायचं, कॉर्नफ्लोअर घातलेला आहे 1 चमचा. आणि यात आता आपल्याला हे आपण भिजवलेले पोहे जे आहे ते कुस्करून घालून घ्यायचे आहे. तर हे पोहे आपण बाइंडिंग एजंट म्हणून इथे घालतो आहे. पोह्यांमुळे छान असं बाइंडिंग येतं कॉर्नफ्लोअर आणि ब्रेड क्रम्सपेक्षा. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कधीही आपल्याला जर घट्ट गोळा बनवायचा असेल तर पोहे आपण यूज केले तर तो खूप छान असा घट्ट गोळा बनतो आपला.
थोडासा पुदिना घातलेला आहे आणि कोथिंबीर घातली आहे भरपूर अशी. तर हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ही. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. पुन्हा 1-2 चमचे ब्रेड क्रम्स घातलेले आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. असा छान असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा गोळा आपला छान असा घट्ट तयार झालेला आहे. हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आणि याप्रमाणे थोडंसं मिश्रण घेऊन त्याचा गोल गोळा करून घेतलेला आहे. आणि याला आता आपल्याला शेप द्यायचा आहे. तर हा हातावर ठेवून याला वरतून दाब द्यायचा आणि प्रेस करून घ्यायचं. तर छान असा हा कबाब आपला तयार झालेला आहे. बरेच जण या कबाबला वरतून काजूचा तुकडा लावतात, पण मी इथे लावलेला नाही आहे. आपण असाही ठेवू शकतो किंवा काजू पण लावून घेऊ शकतो. तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही काजू नक्की लावा, मी लावलेला नाही आहे. पुन्हा एक आपण कसा करायचा बघतो आहे कबाब. थोडंसं मिश्रण घेऊन हातावर गोल गोळा करून घेतला आहे, त्याला वरतून दाब देऊन चापट करून घेतला आहे आणि साईडनी थोडासा व्यवस्थित शेप करून घेतलेला आहे. तर हा अजून एक आपला कबाब तयार झालेला आहे. तर या पद्धतीनेच आपण पूर्ण कबाब तयार करून घेतोय. इथे मी पूर्ण कबाब तयार करून घेतलेले आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात हे एक एक करून घालून घ्यायचे. पहिल्यांदा मी दोनच घातलेले आहे. पहिले तेल छान कडक करून घ्यायचं आणि मग मीडियम फ्लेमला आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आतपर्यंत तळल्या गेले पाहिजे म्हणून गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची आहे. तुम्ही हे शॅलो फ्राय पण करू शकता. बघू शकता छान असं खालच्या बाजूला फ्राय झालेलं आहे. पलटवून घ्यायचे ते आपल्याला. पलटवून घेतले आहे मी आणि छान असं दोन्ही बाजूनी छान असा तळला गेलेला आहे कबाब आपला. तर हा आता आपण काढून घेतो आहे. बघू शकता तुम्ही छान असे आपले कबाब तयार झालेले आहे. आणि आता मी उरलेले कबाब यात घालून घेतलेले, तर हे पण आपले छान असे तळून निघालेले आहे. तर या पद्धतीने आपण कुरकुरीत कबाब तयार केलेले आहे.
हरा भरा कबाब आपला तयार झालेला आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग सर्व करायला घ्यायचं. तर हे कबाब आपण सॉससोबत खाऊ शकतो किंवा ग्रीन चटणीसोबत पण खाऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.